MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
एका लष्करी जवानाच्या घरी लाखोची चोरी. वणी शहरातील नांदेपेरा मार्गावरील लक्ष्मीनगर येथे एका लष्करी जवानाच्या घरी धाडसी घरफोडीची घटना सोमवारी सकाळी सहा वाजता उघडकीस आली. चोरट्यांनी बंद घराच्या समोरील दाराची कडी तोडून कपाटातून तब्बल पाच तोळ्याचे सोन्याचे दागिने चोरून नेले. चोरट्यांनी घरातील सर्व सामान अस्तव्यस्त केले. चोरट्यांनी आजूबाजूचे तसेच घराच्या वरच्या माळ्यावर राहणारे किरायदार यांच्या घराला बाहेरून कुंडी लावली. फिर्यादी लष्करी जवान रवींद्र बर्डे यांची पत्नी सोनू रवींद्र बर्डे वय वर्ष एकतीस हिने याबाबत वणी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. प्राप्त माहितीनुसार रवींद्र बर्डे हे मिलिटरी सेवेत असून सध्या अरुणाचल प्रदेश येथे ड्युटीवर आहे. लक्ष्मीनगर येथे त्यांचे घर असून त्यांच्या पत्नी सोनू बर्डे व मुलं राहतात, तर त्यांचे आई वडील निंबाळा येथे राहतात. रविवारी भांदेवाडा येथे बर्डे कुटुंबियांचे स्वयंपाक असल्याने सोनू बर्डे भांदेवाडा येथे गेली होती. रात्री उशीर झाल्यामुळे ती निंबाळा येथे घरी थांबली. सकाळी त्यांच्या घरात वरच्या मजल्यावर राहणारे भाडेकरूंचा फोन आला की आमच्या घरचं दार बाहेरून कुणीतरी लावलं आहे. फिर्यादी हिने समोरील घर मालकांना फोन करून भाडेकरूंचे दार उघडायला सांगितले, तेव्हा ही घटना उघडकीस आली. शेजारील एका घराच्या सीसीटीव्ही मध्ये तीन चोरट्यांच्या हालचाली टिपल्या आहे. चोरट्यांनी घरातील पलंग, फ्रीज, किचनच्या अलमारी तसेच बेडरूम मधील कपाटातील सर्व साहित्य व कपडे फेकफाक केले. तसेच लाकडी कपाटाच्या ड्रॉवरमध्ये ठेवलेले दोन सोन्याचे गोप, एक पोत, दोन अंगठ्या व कानातले एक जोडी असे अंदाजे पाच तोळा सोन्याचे दागिने चोरून नेले. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी गणेश केंद्रे, ठाणेदार गोपाल उंबरकर, पोलीस उपनिरीक्षक सुदाम आसुरे यांनी घटनास्थळ निरीक्षण केले. चोरट्यांचा शोध घेण्यासाठी यवतमाळ येथून फिंगरप्रिंट्स एक्सपर्ट्स व डॉग स्क्वॉड पथकाला पाचारण करण्यात आले. शहरात सततच्या घरफोडीच्या घटनेमुळे नागरिकांमध्ये असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झाले आहे.